तर कालच्या व्हिडिओ होते ना, मिस्टरांनी शेगडी ओपन करून दाखवली होती आणि मी व्हिडिओ स्टॉप केला होता, पुढचा काही शूट नाही केला. तर मिक्सर आणि कुकर दाखवायचा राहिला होता, तर म्हटलं सगळं दाखवून घेऊ. मिक्सर मिक्सर सोबत हे भांडे आणि त्यासोबत इस्त्री पण आलेली आहे आणि हा कुकर आहे, ही शेगडी. तर हे ना लकी ड्रॉसाठी आपण ठेवलेलं होते या वस्तू. ज्यांना माहीत नसेल ना तर त्यांना मी सांगते की बावीस जुलैला माझा बर्थडे, तर त्यानिमित्त एक लकी ड्रॉ ठेवलेला होता आणि त्याच्यात तीन लकी विनर्स आपण काढणार होतो. तीन लकी विनर्सला पहिल्याला जे पहिलं लकी विनर्स असेल ना त्याला शेगडी गॅसची, त्याच्यानंतर दोन नंबरला मिक्सर, तीन नंबर यांना कुकर. तर असे आपण ड्रॉमध्ये ठेवलेले. आणि बावीस तारखेला बर्थडे, तर बावीस तारखेला लाईव्ह करणार होतो, पण आता ना वीस तारखेलाच करणार आहे, कारण की आम्ही बावीस तारखेला थोडं बाहेर जाणार, तर त्याच्यामुळं मग आहे ना म्हटलं वीस तारखेला ह्या वस्तू लकी ड्रॉ मध्ये लाईव्ह व्हिडिओ करणार. आणि ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं, बापड्या दोन दोन तुला नाही उचलणार,
नेऊ दे, ने एक एक ने, एक एक ने. विराची माझ्या पाय इकडे काय चालू आहे, जाऊ दे, नेऊ दे ना, जा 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 घेऊन.
पडन चमटन बिमटन. तर ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं ना तर त्यांच्यासाठी लाईव्ह आपण वीस तारखेला ठेवणार आहे. आणि किती जण पार्टिसिपेट झाले आता पाठीमागं मी व्हिडिओ बनवला होता तेव्हा शंभरला कमी होते, आता वरती पंधरा दहा पंधरा झाले असेल, आता मी मोजले नाही एवढे.
आणि ऐक ना, मला एक म्हणजे माझा एक असं हे प्रश्न की तू लाईव्ह कधी करणार आहे ते एकदा कमेंट.
हा वीस तारखेला लाईव्ह आपण
हा पण कधी, सकाळ दुपार संध्याकाळी?
संध्याकाळी आठ वाजता,
हा कमेंट करून विचारून घे. ते जेव्हा ते समोरचे सगळे मोकळे असतील त्या टायमालाच लाईव्ह झाला पाहिजे.
संध्याकाळी सगळे लाईव्हला सगळे मोकळे राहत्या.
हा त्या टायमाला सगळ्या जेवढ कमीत कमी जेवढ्यांनी पैसे भरले ते तरी हजर पाहिजे. त्यांना आता टायमिंग टाकून दे संध्याकाळी या टायमाला.
संध्याकाळी आठ वाजता आपण लाईव्ह ठेवू, आठला बस ना.
हा तशी वाटलंच तुम्ही कमेंट करून सांगा किती वाजता करायचं, आम्ही त्याच टायमाला करू सगळ्यांचं हे करून.
हा सगळ्यांच्या ह्याच्यात आठ वाजता लाईव्ह करू.
हम्म.
आणि काल विचारत होता ताई आता पैसे भरले तर चालेल का, तर होऊ शकतं तुम्ही वीस तारखेच्या आधीपर्यंत पार्टिसिपेट. त्याच्या तीन लकी विनर्सला ह्या वस्तू भेटणार आहे. आणि एक जण होती तर तुम्ही आमच्या ॲड्रेसवर पाठवणार का, तर ॲड्रेसवरच पाठवणार आहे. जर लकी विनर्स निघाले ना, म्हणजे ज्यांचं नाव येईल ना त्यांच्याकडून ॲड्रेस घेणार आणि त्यांच्या ॲड्रेसवर आपण पाठवून देणार ह्या वस्तू.
हम्म.
तर एक ताई ना व्हॉट्सअपला मला म्हटली की ना ह्या वस्तूच्या ऐवजी अश्विनी तू गिरणी ठेवायला पाहिजे होती. आणि एक आपली ताई म्हटली एक मोबाईल म्हणजे मोबाईल ठेवायला पाहिजे होता. आणि आज एक कमेंट आली की ती म्हटली की मला याच्यात एक पण वस्तू नको, मला मशीनची खूप गरज होती, मला मशीन पाहिजे होती. तर याच्या याच्यामध्ये वस्तूंच्या किमती त्यांना मशीन आली असती, पण आधी असं काही डोक्यातच नाही आलं. लकी विनर्सला भेटले असते जर लकी विनर्स जे असेल ते, म्हणजे मशीन पण गरजेची राहती, पण मला ह्या वस्तू माझ्या डोक्यात आल्या होत्या म्हणून मग मी ह्याच वस्तू ठेवल्या त्या विनर्ससाठी. आणि मशीन म्हणल्यावर मग एकच वस्तू ठेवावी लागली असती, मग एकच लकी विनर्स काढायला लागला असता.
तर एखाद्या वेळेस बघल मी पुढं एखादा लकी सबस्क्रायबर म्हणून मला जेव्हा वाटेल ना, म्हणजे लगेच नाही, एक दोन तीन महिन्यांनी आपले जे रेग्युलर कमेंट करणारे लकी सबस्क्रायबर राहतील ना, तर लकी सबस्क्रायबरला मी असंच एखादी मोठी वस्तू देईल. तर ते मी कसं ठरवणार, ठरवणार, कारण की मी हे कसं ठरवलं होतं, जे पंचवीस रुपये भरून पार्टिसिपेट होतील त्यांनाच, म्हणजे आपल्याला एक मोजक्या लोक भेटतात त्यांनाच आपण निवडून ह्या वस्तू देतो. तर मी फ्री गिव्ह अवे ठेवला होता, तर त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की जे कमेंट्स करतील त्याच्यातले मी काही निवडाल आणि त्यांना लकी सबस्क्रायबरला देईल. पण काही जणी काय म्हटल्या की आम्हाला द्यायला पाहिजे होते ते, आम्हाला द्यायला पाहिजे होते, आम्ही पण व्हिडिओ बघतो. पण मी आता कसं ठरवलं, जे रेग्युलर कमेंट्स करतात ना, तर तीस दिवसातले म्हणजे तीस तीस व्हिडिओ म्हणजे तीस चिठ्ठ्या टाकणार वीरासमोर, त्याच्यातले ती एक म्हणजे एका तारखेची उचलली ना, समजा पंधरा तारखेची चिठ्ठी, तर मग पंधरा तारखेचा व्हिडिओ घेऊन त्याच्या खालच्या ज्या कमेंट्स आहे ना त्या सगळ्यांच्या कमेंट्सचे नावं लिहून मग त्याची एक चिठ्ठी उचलून त्या लकी सबस्क्रायबरला आपण ते गिफ्ट देऊ. पण लगेच नाही देणार मी, अजून तीन चार महिन्याने देईल ते गिफ्ट, असं मी ठरवलंय. तर आता हे सध्या लकी ड्रॉचं होतं, तर लकी ड्रॉ आपण
मला न सांगता मला न सांगता ठरवलेलं आहे
कोणतं आता सांगितलं ते ते पण तुम्हाला ना सांगतच होतं आणि हे पण तुम्हाला ना सांगत होतं.
हे. हा मग तेच ना.
माझे मिस्टर मला खूप बोलतात या गोष्टीवर, <laughs> याचे पण मी बोलणे खाले. तर एक त्या ताई मला म्हटल्या ना, ताई गिरणी ठेवायला पाहिजे होती, मला म्हटलं याच्यासाठीच मी एवढे बोलणे खाले, कारण की ना आमचे घरचे सगळे मला म्हणतात तुला लई दान करू वाटलं तर आम्हाला थोडंफार दे, <laughs> म्हणजे इकडे तिकडे पैसे घालूस तो वाटल्यास आपल्या यांच्यातल्या दे कोणाला तरी, असं वाटतं आमच्या घरच्या फॅमिलीला, सगळ्या फॅमिली मेंबर्सला.
आणि त्यातले त्यात हिनं असं करून ठेवलंय का कुणी ता तुम्ही पंचवीस रुपये द्यायचे नाही जवळच्या फॅमिलीवाल्यांना, नातेवाईकांना डायरेक्ट नातेवाईकांना डायरेक्ट सांगितलं कोणीच नाही.
हा, आणि मग त्याच्यामुळे मग मला माझे घरचे पण बोलले आणि हे पण मी आता मनानेच ठरवलं. तेव्हा मिस्टर म्हणते तू म्हणजे मनानेच ठरवून मनानेच पैसे घा दान कर. मिस्टर म्हणते तुला लई दान करूच वाटलं होतं, एखाद्या गरजू व्यक्तीला आपण दिला असतं गरीब, पण मग मला माझ्या सबस्क्रायबरला द्यायचं होतं ते एवढ्या दिवसाची व्हिडिओ पाहत्या.
तसं काहीच म्हणणं नाही आहे, ठीक आहे, त्यांच्यामुळं तर आपण आहे, तो काही विषय नाही.
हा मग तेच ना, आता गरीब व्यक्ती आता मला समजा द्यायचंच होतं का आपण एखाद्या गरीब व्यक्तीला देऊ.
नाही मला ते नाही म्हणायचंय, अरे मग मला हे म्हणायचं होतं का ठीक आहे लकी ड्रॉ ठेवला, पण मग कमी कमी आपणही ठेवू असं नवऱ्याला विचारून केलं नाही, एकटीचेच निर्णय धडाधडा घेती
खरं बोला, मी मी खरं सांगते, मिस्टरांना विचारलं, म्हणलं मी ना लकी ड्रॉ ठेवणार आहे असं असं. मिस्टर म्हणले आज काहीच उद्योग नको करू, व्हिडिओ टाकायचे तर टाक, नाही तर ते पण नको टाकू. मिस्टर असं म्हटले. मग मिस्टर गावात गेले, मग मी वरती जाऊन व्हिडिओ शूट केला, तो पण टेरेसवर बसून तुम्ही पाहिला असेल.
गपचूप जाऊन.
तर मिस्टर नको म्हणले होते ना, मग मिस्टरांच्या विरोधात ठेवलं होतं मी.
जाऊ द्या मित्रांनो, बायकोनं माझ्या विरोधात तुम्हाला या वस्तू घेऊन दिल्या, पदर खर्च करून
म्हणजे काही शंभर एकशे एकशे दहा लोकांचेच असेल याच्यात पैसे, एकशे दहा लोकांचेच पंचवीस रुपये असेल, बाकीचे सगळे पैसे मी भरले याच्यात.
पदर खर्च केला माझ्या बायकोनं तुम्हाला द्यायला.
तर त्याच्यावरून मग माझे मिस्टर
आणि शिवाय कंपनीचे दिले बरं का, हे तुम्ही बघू शकता खाली किती छान दिसतंय.
किती भारी ना.
आणि त्याच्यामुळं मग मिस्टरांच्या विरोधात ठेवलं. आणि खरं तर मला माझ्या सबस्क्रायबरला द्यायचे होते, त्याच्यामुळं आता जे तीन लकी असेल त्यांना वाटेलच ना मला पंचवीस रुपयामध्ये ही शेगडी भेटली किंवा कुकर भेटला किंवा मिक्सर भेटला. हे भांडं तर येतं का पंचवीसला
नाही नाही, भांड्यात झाकण सुद्धा नाही येत.
असं. तर त्याच्यामुळं मी ठेवलं होतं. मग माझी इच्छा होती, बाकी काही नाही, लक माझ्या बर्थडेसाठी काहीतरी करू म्हणून. आणि मग मला ना विनर्स निवडायला कठीणाई झाली असते त्या गिव्ह अवे सारखं. खूप जणी नाराज झाल्या होत्या ना, मग फ्री दिले ते मी पाचशे पाचशे रुपये किती जणींना फ्री वाटले होते.
आपल्याला गिफ्ट, मला पण मला पण गिफ्ट लागला आता तुझ्या आलं याला.
मिस्टरांना विचारा, आम्ही फोन पे करून दिले होते. तर त्यावेळेस मग खूप जणी नाराज झाल्या होत्या. मग मी म्हटलं स्पेशल असं पंचवीस रुपये ठेवून ज्यांना पार्टिसिपेट व्हायचं तेच होतील, मग त्याच्यातले बाकीचे पैसे मी भरा वस्तूमध्ये, ज्याला व्हायचे तेच होईल, पन्नास शंभर जेवढे होतील तेवढे. आणि माझे मला माहिती व्ह्यूज तर पंधरा वीस हजाराच्या पुढे येतच नाही, तर त्यामध्ये सगळेच व्हिडिओ बघतात आणि सगळेच म्हणजे सगळेच व्हिडिओ बघणारे पार्टिसिपेट होतं असं नाही. एक हजारामध्ये एक व्यक्ती सुद्धा कधी कधी होत नाही, असं चार हजारामध्ये दहा अशा व्यक्ती होतात. तर चला, ह्या दाखवायच्या राहिल्या त्या वस्तू म्हणून आज दाखवल्या. आज गुरुपौर्णिमा आहे, तुमच्या सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि ज्यांना कोणाला परत लकी ड्रॉ मध्ये भाग घ्यायचा ते घेऊ शकता.
नाही, लकी ड्रॉ नाही परत आता ठेवायचाच नाही.
नाही हाच ना, अजून आहे ना वी- बावीस वीस तारीख आहे ना, वीस तारखेपर्यंत तुम्ही पैसे भरू शकता.
हा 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 हा
नाही वीस नाही, एकोणावीस तारखेपर्यंतच भरू शकता.
हा तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तर तुम्ही भरू शकता पंचवीस.
नाही वीस तारखेपर्यंत भरू शकता, संध्याकाळी आठ वाजेच्या अगोदर.
पार्टिसिपेट होऊ शकता. आणि पुढं मी ना ते सांगितलं ना लकी सबस्क्रायबर म्हणजे रोज कमेंट करणारे बघणारे, तर ते एक व्हिडिओ निवडून म्हणजे तीस दिवसातला कोणता पण एक व्हिडिओ निवडून वीराच्या हातचा तीस तारखे म्हणजे तीस दिवसातला कोणता पण एक व्हिडिओ निवडून त्याच्या खालच्या कमेंट्सचे आपण चिठ्ठ्या टाकून एक विनर्स निवडू. मग ते विनर्स कुणी पण असू, लकी विनर्सला आपण एक गिफ्ट देणार असं.
त्यात मी का असा ना,
तुम्ही कमेंट करा रोज मग मला
मला काय तुझ्या बड्डेला तुझ्या सबस्क्रायबरला दिलं तो गिफ्ट, माझं काय?
व्हिडिओ तुम्हीच देणार आहे ना मला गिफ्ट, म्हणजे बड्डेला तुम्ही मला गिफ्ट द्यायला पाहिजे, तर मलाच तुम्हाला द्यायचं मागा त्याला
तुला गिफ्ट देईन ना, बरोबर देईन मी तुला गिफ्ट.
देणारच आहे माझे मिस्टर गिफ्ट मला, ते पण तुम्हाला दाखवीन. म्हणून तर आम्ही बावीसच्या ऐवजी ना एकवीसला करणार आहे, पण काय गिफ्ट ते नाही सांगणार. आणि ते पण ब्लॅक वस्तू मी खरंच दिले ना, त्याचबद्दल मला ब्लॅकच वस्तू भेटते,
ऐशी असे जेवढा तो वस्तू आहे ना घेईल अशातलीच आहे नुसती ती.
ब्लॅकच आहे.
ब्लॅक कलर बरं का, कलर याच्यातलीच कलर आहे.
तुम्ही गेस करा काय असेल. म्हणजे खरंच आपण मी म्हण आपण म्हणतो ना आपण जे दुसऱ्यांना देतो ते आपल्याला दुपटीने भेटत, तर तसंच राहतं.
पण तुम्ही ना गेस करून सांगा ना आशूला काय, आशूला काय मागितलं असं माझ्याकडं.
मी नाही मागितलं, तुम्हीच ठरवलेले. खोटं नका बोलू.
हा पण तुझ्या बर्थडे निमित्त मी ते ठरवलंय, मग काय ती वस्तू असेल सांगा कमेंट करून.
हम्म कमेंट करून सांगा. आणि चला
तुम्हाला आहे चार दिवस, किती दिवस अजून? बारा दिवस कमी तुझ्या बर्थडेला कंप्लीट बारा दिवस, आज दहा आहे.
हा का मग आता ज्याचा नंबर येईल ना तर त्याचा आपण ऍड्रेस घेणार, त्याच्या याच्यावर पाठवणार आणि तुम्ही मला व्हॉट्सअपला व्हिडिओ काढून पाठवा ही वस्तू तुमच्या घरी आल्याच्या नंतर.
बॉक्स खोलायच्या, बॉक्स आले आल्या लगेच तिथून शूटिंग काढा आणि पूर्ण तुमचं आम्हाला बघू द्या तुमचे मोशन कसे काय चेहऱ्यावरले.
हा हा आणि कुकरचं हे हँडल काढून म्हणजे हा फिट करून घ्या तुम्ही घरी, त्यांना असं पार्सलमध्ये द्यावं लागतं ना.
आणि ते करतात, फिट करावं लागतं घर.
तर मग तुमचा व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअपला शेअर करा, हे नंबर आहे ना.
तो तो आमच्या व्हिडिओमध्ये ॲड करू आम्ही तुमचे हॅपीनेस भेटल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं.
हम्म. हा ह्या वस्तू कोणाला भेटल्या त्यांचं. हम्म. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओत.
भेटू पुढच्या व्हिडिओत आणि नव्या वस्तूसोबत.
हम्म. मी मा मी दुसऱ्याला मी तुम्हाला ब्लॅक देते, मला पण ब्लॅक वस्तू भेटली, मी तर खूप खुशी खुश आहे.
तोय ना मी कमेंट करून सांगा बरं का आशूला काय असेल.
हम्म.
आशू आतुरतेने वाट पाहते. जर खरंच एखाद्याने जर गेच केलं ना तर चला मित्रांनो, शेवटी आता बायकोनं जे नाही ते त्याच्या मनाने केलेलं आहे. आता आपण त्याला फक्त साथ द्यायची आणि घाल बाई पैसे.
आणि तुम्ही माझ्या विरहित मनाने दान करते तेव्हा मी बोलते का मिस्टर आहे ना अं, ते पाठीमागं ती कोणतं शाळा
हा हा आश्रमशाळा,
आश्रमशाळेला मनाने दान देत होते, मला माहित अनाथ आश्रमला.
अनाथ आश्रम होत
मी एक दिवस पावत्या पाहिल्या तेव्हा मला कळलं. तर मिस्टर म्हटले असं सांगायचं नसतं, मग मी पण मिस्टरांना असं सांगितलं ना,
ते दान खरंच, ते दान खरंच सांगायचं नसतं.
मग बायकोला नाही सांगते काय.
ते काय आता काय.
हम्म.
चला मित्रांनो, बाय बाय.